कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात रात्री 9 पर्यंत सगळे जिकडे तिकडे होतं. पण 28 जुलैला नांदणी गावात मध्यरात्री सुद्धा रस्त्यावर लोकांची गर्दी होती. कुणी घोषणा देत होतं तर कुणी धाय मोकलून रडत होतं. बायकांच्या हातात आरतीची ताटं होती, लहान मुलं सुद्धा पुढे पुढे करत होते आणि हे सगळं सुरू होतं एका हत्तीनीसाठी, कोल्हापूरकरांच्या लाडक्या महादेवीसाठी. 5 वर्ष न्यायालयीन लढा देऊन सुद्धा सर्वोच्च न्यायालयासमोर कोल्हापूरकरांना हार मानावी लागली आणि आपल्या मनावर दगड ठेवून महादेवीला अंबानींच्या वनतारात पाठवावं लागलं. पण आता कोल्हापूरकरांनी अंबानींना नळायचं ठरवलं. पण ते कसं? महादेवीच्या जाण्यामुळे अंबानींना कसा फटका बसू शकतोय? कोल्हापुरात लागलेली ही आग महाराष्ट्रभर कशी पोहोचते, पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर महादेवी आणि कोल्हापूरकरांची नाळ कशी जोडल्या गेली हे जाणून घेऊयात. महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सीमेवर शिरोळ तालुक्यात नांदणी नावाचं एक छोटंसं गाव आहे. तिथं स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ असून त्याला हजारो वर्षांचा इतिहास लाभलाय. जवळपास 1100 वर्षांपूर्वी या मठाची स्थापना करण्यात आलेली. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथं पूर्वीपासूनच प्राण्यांना आश्रय होता. इथं बरेच हत्ती यापूर्वी राहून गेलेत. 1992 साली कर्नाटकातील जंगलातून माधुरी उर्फ महादेवी नावाची एक हत्तीण मठात आणली होती. मठाच्या सर्व धार्मिक कार्यात तिचा महत्त्वाचा सहभाग असायचा. जैन परंपरेतील मिरवणुका, पर्व सोहळे आणि विविध यात्रांमध्ये ती सहभागी व्हायची. भाविकांसाठी ती पवित्रेचं एक प्रतीक होती. मठाला मानणाऱ्या लोकांची संख्या आसपासच्या 743 गावात असल्यामुळे महादेवी ही त्यांच्याशी भावनिकदृष्ट्या जोडल्या गेली होती. आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे महादेवीची निघणारी मिरवणूक आणि त्यात तिचा राजेशाही थाट पाहण्यासाठी सर्वधर्मीयांची गर्दी व्हायची. मग त्या गर्दीकडे पाहून तिचा आनंदाने मान हलवणं, सोंडेने लोकांना सर्वांना कुरळणं हे तिला तिच्या धार्मिक बाबींच्या पलीकडे घेऊन गेलं. महादेवीच्या पालनपोषणासाठी धरणगुंतीत मठ संस्थेने 17 एकर जमीन दिली होती. त्यात तिच्यासाठी गवत, मका, ऊस असा खाद्यपदार्थ पिकवला जायचा. ऊस महादेवीच्या आवडत्या खाद्यांपैकी एक होता, त्यामुळे तिथं ऊसाची जास्त प्रमाणात लागवड केली जायची. महादेवी तंदुरुस्त राहावी यासाठी नांदणी, जयसिंगपूर, कुरुंदवाड आणि शिरढोण या भागात तिचा दररोज 10 किलोमीटर प्रवास ठरलेला असायचा. यामुळे तिथल्या गावकऱ्यांना दिवसातून एकदा तरी तिचं दर्शन व्हायचंच. दररोज दिसणारी महादेवी ही त्यांच्यासाठी त्यांच्याच कुटुंबातल्या एखाद्या सदस्यासारखी झाली होती. गावकरी स्वतःहून तिच्या रस्त्यात खायला टाकायचे. इतकंच काय, दरवर्षी मठात तिचा वाढदिवस सुद्धा साजरा व्हायचा. तिच्या वाढदिवसानिमित्त विशेष पर्वणी असायची. बेळक्याळ, शेडबाळ, कुंथुगिरी, कुंजवन या ठिकाणच्या हत्तींना तिच्या वाढदिवसाला बोलवलं जायचं. त्यांच्या उपस्थितीत तिचा केक कापला जायचा. मग त्या दिवशी मठात गोडधोड जेवण करून पंगत सुद्धा बसवली जात होती. थोडक्यात सांगायचं झालं तर महादेवी ही नांदणीच्या पंचक्रोशीत जिव्हाळ्याचा विषय बनली होती.
पण 2019-20 दरम्यान महादेवीला गुजरातच्या मठात नेण्यासाठी प्रयत्न सुरू झाला. त्यामागे कारण होतं की वन्य प्राण्यांची देखभाल आणि हक्क यांसाठी काम करणाऱ्या पेठा या संस्थेने महादेवीची मठात चांगल्या पद्धतीने देखभाल होत नसल्याची तक्रार केली होती. त्यासाठी त्यांनी दिल्लीच्या उच्चाधिकारी समितीकडे पाठपुरावा केला. 2023च्या ऑक्टोबर महिन्यात महादेवीच्या पाहणीसाठी त्यांची एक टीम सुद्धा आलेली. असं सांगण्यात येतं की त्यावेळी तिच्या शरीरावर काही जखमा झाल्याचं दिसलं आणि परिणामी 2023च्या डिसेंबर महिन्यात उच्चाधिकार समितीने महाराष्ट्राच्या मुख्य वन्यजीव संरक्षकांना महादेवीला गुजरातच्या वनतारामधील राधेकृष्ण टेम्पल elephant वेलफेअर ट्रस्टकडे सोपवण्यास सांगितलं. पण मठ सुद्धा इतक्या लवकर हार मानणार नव्हतं. 2024च्या एप्रिल महिन्यात त्यांनी समितीच्या आदेशांविरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आणि महादेवीला वनतारामध्ये हलवण्याच्या आदेशावर तात्पुरता स्टे आणला. उच्च न्यायालयाकडून वेळोवेळी महादेवीसाठी नेमण्यात आलेली तज्ज्ञ समिती आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अहवालाची तपासणी सुरू राहिली. या काळात पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी महादेवीची तब्येत सुधारत असल्याचं हेल्थ सर्टिफिकेट न्यायालयात दाखल करण्यात आल्याचा दावा मठाने केलाय. दरम्यान 16 जुलै 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणी निकाल दिला. त्यांनी महादेवीला गुजरातच्या वनतारात नेण्याचा उच्चाधिकार समितीचा निर्णय कायम ठेवला. पण स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठाच्या ट्रस्टने या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. त्यावर सुनावणी देखील झाली, पण त्यांना महादेवीला आपल्याकडे ठेवण्यात यश आलं नाही. 28 जुलैला सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवत महादेवी हत्तीनीला गुजरातला अंबानींच्या वनतारात नेण्याचे आदेश दिले. 28 जुलैच्या मध्यरात्री भावनिक वातावरणात महादेवीची मिरवणूक काढत तिचा निरोप समारंभ पार पडला. पण त्यानंतर कोल्हापूरकरांच्या आक्रमक प्रतिक्रिया यायला लागल्यात. सोशल मीडिया असो किंवा मग इतर माध्यमातून वनतारा आणि अंबानींबद्दल नकारात्मक वातावरण निर्माण झालंय. अंबानींच्या दबावामुळे महादेवी वनतारामध्ये गेल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे सोशल मीडियावर #बॉयकॉट जिओ असे हॅशटॅग सुरू झालेत. अंबानींच्या जिओमधून दुसऱ्या कंपनींमध्ये सिम कार्ड पोर्ट करू असे मेसेज व्हायरल होत आहेत. याशिवाय महादेवींशी संबंधित असलेल्या अनेक गावांच्या ग्रामपंचायतींनी सुद्धा निषेधाचा ठराव केलाय. हातकणंगले तालुक्यातल्या मानगाव ग्रामपंचायतीने मासिक सभेत महादेवी हत्तीन गुजरातला पाठवल्यामुळे लाखो जैन जैनेतर भाविकांच्या भावना दुखवल्यात, तरी हस्तक्षेप करून महादेवीला परत नांदणी गावात आणावं अशी मागणी करणारा ठराव केलाय. शिराळ तालुक्यातील एकाच गावातून काल 6,500 वापरकर्त्यांनी आपलं सिम कार्ड जिओमधून एअरटेलमध्ये पोर्ट केलंय. याशिवाय अनेकांनी तर जिओचा कस्टमर केअरला फोन करून अंबानींना हत्ती परत करायला सांगा, तेव्हा सिम कार्ड ऑन होईल असा इशाराही दिलाय. याशिवाय माजी खासदार राजू शेट्टी आणि आमदार विनय कोरेंसारख्या नेत्यांनी या आंदोलनांना पाठिंबा देत लोकभावना महत्त्वाची असल्याचं म्हटलंय. सध्या सोशल मीडियावर अंबानींविरोधात वातावरण तापताना दिसतंय. त्यामुळे कोल्हापुरात लागलेली ही आग आता महाराष्ट्रभर पोहोचण्याची शक्यता आहे.
आणि जर असं झालं तर कोल्हापुरातून तर जिओचं सिम पोर्ट केलं जातच आहे, पण महाराष्ट्राच्या इतर भागातून सुद्धा जिओचं सिम पोर्ट होण्यास सुरुवात होऊ शकते. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय? महादेवीच्या जाण्यामुळे जिओला फटका बसणार का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.